संतोष देशमुख यांच्या हत्येला खरं तर आज तेवीस दिवस पूर्ण होत आहेत आणि या संदर्भातच वाल्मिक कराडचं नाव सातत्याने समोर होतं. मंदार, या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंतचा घटनाक्रम जो बघितला तर असं लक्षात येतं की सातत्याने वाल्मिक कराड हे नाव कुठेतरी त्याच्यामध्ये संबंधित होतं, पण तरी सुद्धा ते नाव कुठेतरी समोर यायला वेळ लागला आणि त्याच्यानंतर शरण यायला तर आणखीनच वेळ लागला. मंदार.
इथं एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या वाल्मिक कराडची प्रतिक्रिया आपण आता पाहिली, ऐकली, त्यामध्ये वाल्मिक कराड असं म्हणतोय की खोटा गुन्हा त्याच्यावरती खंडणीचा दाखल झालेला आहे आणि तरी देखील मी सीआयडीच्या पुण्यातील मुख्यालयामध्ये शरण येतो आहे. जर हत्येच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड स्वतःला आरोपी मानतच नाही तर मग तो सीआयडीकडे शरण का आला, हा मोठा प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म
कारण खंडणीचा गुन्हा बीड पोलिसांकडे आहे आणि हत्येचा गुन्हा या सीआयडीकडे आहे. आणि जर वाल्मिक कराड असं म्हणतोय की खंडणीचा गुन्हा देखील त्याच्यावरती जो आहे तो खोटा दाखल झालेला आहे आणि हत्येच्या गुन्ह्यामध्ये तर तो नाहीच, उलट जे कोणी आरोपी असतील त्यांना पकडावं असं तो म्हणतोय त्या व्हिडिओमध्ये, मग असा असताना तो स्वतःहून सीआयडीच्या हवाली का होतोय? बीड पोलीस देखील त्याच्यासाठी हजर होण्यासाठी होते, खरं तर त्यांनी हजर होणं हेच गंभीर आहे, मात्र त्यांनी हजर होण्यासाठी सीआयडीची निवड का केली हा प्रश्न आहे.
हम्म हम्म
जर तो स्वतःला या हत्या प्रकरणामध्ये त्याचा संबंध
मंदार, अगदी योग्य आणि महत्वाचा मुद्दा आहे हा, याच्यावरती आपण पुन्हा एकदा येऊया. एक मिनिटासाठी थांबवते, एक महत्वाचा अपडेट पाहू. तीनही गुन्हे क्लब केल्यामुळे काहीतरी आहे निश्चित, अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली आहे सोनावणे यांनी. कराड शरण आला, आता सीआयडीने तपास करावा अशा पद्धतीची ही मागणी करण्यात आलेली आहे. बजरंग सोनावणे यांची ही मागणी आहे, पाहूया.
पोलीस यंत्रणेला माझी विनंती आहे की अटक कुठल्या गुन्ह्यात झाले आणि त्यांना आता कुठल्या गुन्ह्यात कसं त्या तपासामध्ये जे काही सगळं आहे त्याच्यामध्ये त्यांना मर्डर केसमध्ये त्यांचा संबंध असेल तर त्यांना अटक झाली पाहिजे.
कराड असं
त्यांनी एक व्हिडिओ जाहीर जारी केला आहे शरण येण्यापूर्वी की माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही, खोटा गुन्हा दाखल झाला आहे खंडणीचा आणि संतोष भैया देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांनी केली.
अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
नाही, त्यांनी मागणी काय करावी हा त्यांचा अधिकार आहे आणि तपासामध्ये काय पूर्ण पारदर्शक तपास करणं हा सी I डीकडे तपास असल्यामुळे सी I डीचं काम आहे. पण आता आपण सर्वजण माध्यमाशी बघतोय तर ते एवढा तेवीस चोवीस दिवस डिक्लेअर करायला का लागले? जर तसं होतं तर मग चोवीस पहिल्या क्षणालाच करायचं ना. जे अकरा तारखेला गुन्हा झाला, आज वीस दिवस झाले, वीस बावीस दिवस गुन्हा जो खंडणीचा होऊन त्या दिवशी त्यांनी डिक्लेअर करायचं ना, मग बाहेर कशाला पळले?
मंदार, कुठेतरी आपण हे बघतोय की सीआयडीचं यश अपयश आपल्या डोळ्यासमोर आहे पूर्णपणे, पण यानंतर आता सीआयडीची स्ट्रॅटेजी कशी असेल, पुढचा घटनाक्रम कसा असेल?
पुढचा घटनाक्रम अर्थातच हे तीन गुन्हे वेगवेगळे आहेत. या तीन गुन्ह्यांचा काही संबंध आहे का हे रेकॉर्डवरती सीआयडी घेतं का हे महत्त्वाचं आहे, कारण आतापर्यंत आपण आरोपांच्याच पातळीवरती हे सगळं प्रकरण पाहतो आहोत. हत्येचा आरोप वाल्मिक कराड यांच्यावरती आहे, मात्र हत्येला वीस बावीस दिवस उलटल्यानंतर जो हत्येचा गुन्हा आहे त्यामध्ये मात्र वाल्मिक कराड आरोपी नाहीत, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी.
हम्म
मात्र स्वतःला ते आरोपी मानत नसताना त्यांनी हजर होण्यासाठी निवड मात्र सीआयडी कार्यालयाची केलेली आहे, ही दुसरी महत्त्वाची बाब. आता त्यानंतरचं काम जे करायचंय ते सीआयडीला करायचंय. आरोप करणाऱ्यांनी त्यांचे आरोप केलेले आहेत, वाल्मिक कराडांनी त्यांचा स्वतःचा बचाव करण्याचं काम जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. आता तिसरं काम जे आहे ते सीआयडीला करायचं की खरंच वाल्मिक कराड यांचा या हत्या प्रकरणामध्ये काही संबंध आहे का, आणि जर तो असेल तर सीआयडी तो कशा स्वरूपामध्ये दाखवणार हे महत्त्वाचं आहे. कारण आतापर्यंत आपण पाहिलं की हत्येनंतर इतके वीस बावीस दिवस उलटल्यानंतर देखील जर पूर्णपणे प्रकरण समोर येत नाही किंवा त्याची उकल होत नाही तर लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होते कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल, आणि ही शंका अतिशय गंभीर स्वरूपाची असते. कायद्याचं राज्य जर आपण मानतो किंवा सुरक्षित समाजामध्ये आपण राहतो असं जर मानतो तर त्याच वेळी पोलीस यंत्रणा कारवाई करते हे दिसणं देखील महत्त्वाचं असतं. फक्त कारवाई करणं नाही तर लोकांना त्याबाबत विश्वास वाटणं गरजेचं असतं. तो विश्वास या वीस बावीस दिवसांमध्ये डळमळीत झाला हे कोणी नाकारणार नाही.
बरोबर.
त्यामुळं आता इथून पुढे जर हा विश्वास पुन्हा संपादन करायचा असेल पोलीस दलाला आणि सीआयडीला तर योग्य रीतीने आणि तोही वेगाने तपास होणार का, कारण हत्येनंतर वीस बावीस दिवस उलटलेले आहेत आणि आता अटक वाल्मिक कराड झालेले आहे, आणखी तीन आरोपी ताब्यात येणं, अटक होणं बाकी आहे, त्यांना लवकरात लवकर पकडलं जातं का आणि त्यानंतर या हत्या प्रकरणामध्ये नक्की कोण आहे. आता आपण हे फक्त वाल्मिक कराडच्या पातळीवरती बोलतो आहोत, त्यानंतर इतर जे कोणी मोठे आहेत जे आरोपांच्या माध्यमातून ज्यांची नावं गेल्या काही दिवसांमध्ये आपण सगळे ऐकतो आहोत त्यांच्यापर्यंत हे प्रकरण जाणार का?
हम्म हम्म हम्म
हा खरं तर हा राजकारणाचा भाग झाला. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी पोलिसांनी त्यांचं काम करणं अपेक्षित होतं, ते झालंय का याबद्दल अनेक शंका वीस बावीस दिवसांमध्ये व्यक्त
मंदार, एक क्षण थांबवते आणि याच मुद्द्यावरती आपण परत येणार आहोत. दरम्यान आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, वाल्मिक कराडची सीआयडी ऑफिसमध्ये सध्या चौकशी सुरू आहे. वाल्मिक कराड हा अखेर सीआयडीला स्वतः शरण आला, त्याने आत्मसमर्पण केलं आणि कराड सोबत परळीतले दोन नगरसेवक सुद्धा उपस्थित असल्याचं कळतंय. अतिरिक्त महासंचालक प्रकाश बुरेंकडनं आता सध्या चौकशी सुरू आहे आणि परळीतले दोन नगरसेवकही वाल्मिक कराड सोबत उपस्थित आहेत. माफ करा, अतिरिक्त महासंचालक प्रशांत बुर्डेंकडनं ही चौकशी सध्या सुरू आहे. पुन्हा एकदा मंदार तुझ्याकडे येते. आपण आत्ताच जो उल्लेख तू केलास की फक्त वाल्मिक कराड नाही तर त्यांच्याशी लागेबांधे असलेल्या इतरांची जी नावं ह्याच्यामध्ये आलेली आहेत त्याच्यामध्ये राजकीय पटलावरच्या अनेक व्यक्ती आहेत, पण या सगळ्या परिस्थितीमध्ये या सगळ्या घटनेबाबत आतापर्यंत असलेलं काही लोकांचं, वरिष्ठ नेत्यांचं राजकीय मौन हे सुद्धा सुरक्षा आणि व्यवस्थेच्या दृष्टीने खटकणारं नाहीये का?
निश्चितच खटकणारा आहे आणि लोकांच्या मनामध्ये त्यामु-, त्यामुळेच शंका निर्माण होते आणि सर्वसामान्यांच्या मनामध्ये ही शंका निर्माण होणं हे गंभीर राहतं, कारण त्यामुळे आपण ज्या कायद्याच्या राज्यामध्ये राहतो त्या कायद्याच्या राज्याबद्दलच कुठे ना कुठे नकळतपणे का होईना लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होते. या जे नेते नेतृत्व करतात त्यांचं हे काम असतं, त्यांची ही जबाबदारी असते की जनतेला, लोकांना आश्वस्त करणं की हो कारवाई.
हम्म हम्म खरंय मंदार, अतिशय महत्वाचं आहे तुझं सांगणं. कुठेतरी लोकांचा विश्वास पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी सरकारच्या दृष्टीने महत्वाची अशी गोष्ट असणार आहे. आता आपण मिकीकडे पुन्हा एकदा जाऊया. आपले प्रतिनिधी मिकी घई आपल्याला नक्की आता सीआयडीची चौकशी कशा पद्धतीने चालली याबद्दल माहिती देतील. मिकी, काय अपडेट आहे?
अगदी जर आपण बघितलं तर सर्वात मोठी बातमी म्हणजे अर्थातच वाल वाल्मिक कराड हे पुण्यातील सीआयडीच्या ऑफिसमध्ये दाखल झाले, ते शरणी आलेले आहेत. एवढंच काय तर त्यांच्या गाडीमध्ये जर आपण बघितलं तर त्यांची गाडी जेव्हा जोरदार या ठिकाणी आतमध्ये दाखल झाली तेव्हा त्या गाडीमध्ये जवळपास तीन जण होते. वाल्मिक कराड हे मागच्या सीटवर त्या ठिकाणी बसलेले होते आणि त्यांच्यासोबत आणखीन दोन जण होते. ती अशी माहिती मिळते की ती माजी नगरसेवक आहेत आणि ते देखील त्याच्यासोबत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अर्थात ते आता सुद्धा आतमध्ये सीआयडीच्या ऑफिसमध्ये आहेत. या सीआयडी ऑफिसमध्ये जर आपण बघितलं तर सगळे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सकाळपासून ते याच ठिकाणी होते. अतिरिक्त महासंचालक जे आहेत प्रशांत बुर्डे ते देखील या ठिकाणी आहेत आणि एका केबिनमध्ये ते स्वतः या ठिकाणी वाल्मिक कराड याची पूर्ण चौकशी करतायत. वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी त्यांना उपस्थित केले जात आहेत, कारण गेले बावीस दिवस ते नक्की कुठं होते, इतर आरोपी जे आहेत ते कुठं आहेत.
हम्म.
एवढंच काय तर यामध्ये जर आपण बघितलं तर खुनाचा गुन्हा दाखल आहे, खंडणीचा गुन्हा दाखल आहे. वाल्मिक कराड यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये या ठिकाणी पोलीस शोधत होते आणि ते आता जर सरणी आलेत तर यामध्ये काय नक्की झालेलं आहे, या या घटनेशी संबंध आहे का, खरं तर या हत्येशी वाल्मिक कराडचा काय संबंध आहे, या वेगवेगळ्या गोष्टींवर या ठिकाणी चौकशी सुरू आहे. वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अतिशय सेन्सिटिव्ह केस हा संपूर्ण बनलेला आहे आणि त्यामुळं जर आपण बघितलं तर या सीआयडी कार्यालयाच्या बाहेर देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, कारण यांचे कार्यकर्ते वाल्मिक कराड यांना यांचे जे समर्थक आहेत किंबहुना कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी मोठ्या संख्येने बाहेर जमलेले आहेत आणि काही वेळानंतर त्यांना कदाचित पुढे पुढची जी प्रोसेस आहे या सीआयडी कडून ती केली जाणार आहे. त्यांना कोर्टात देखील त्या ठिकाणी हजर केलं जाईल. परंतु आतमध्ये जर आता आपण बघितलं तर या ठिकाणी वाल्मिक कराड यांची चौकशी सुरू आहे. त्यांना वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी केले जात आहेत, कारण गेले बावीस दिवस नक्की ते कुठं होते, त्यांनी कुठून फंडिंग केलेलं होतं, कशा पद्धतीने खंडणी मागितली, याच्यामध्ये आणखीन कुणाचा रोल आहे आणि खुनाचा जे बाकीचे आरोपी आहेत ते अजून कुठं आहेत हे देखील.
निश्चित, बरोबर. याच सगळ्याच्या अनुषंगानं आता चौकशी केली जाणार आहे. मिकी, तू सोबत राहाच. भास्कर जाधवांची प्रतिक्रिया आली, आपण पाहूया.
वाल्मिक कराडना शोधण्याकरता म्हणून पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार केली, राज्यकर्त्यांनी मोठी आव्हानं केली आणि पुण्यामध्ये तो स्वतः.